आधार कार्डाबाबत U I D A आयने एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे. या ॲपमध्ये अनेक नवीन फीचर्स जोडले गेले आहेत, जसे की तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर बदलायचा असेल, ईमेल I D बदलायचा असेल किंवा आधार कार्डमधील नाव, पत्ता यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल, तर हे सर्व मोठे बदल आता तुम्ही घरबसल्या स्वतःच्या मोबाईलवर करू शकता. आधीप्रमाणे आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन रांगेत उभे राहण्याची गरज नाही. या व्हिडिओमध्ये हे सर्व लाईव्ह दाखवले आहे. या नवीन ॲपला डाउनलोड करण्यासाठी सर्वात आधी प्ले स्टोअरमध्ये जावे आणि आधार असे शोधून बीटा फेजमधील हे नवीन ॲप डाउनलोड करावे. ॲप पहिल्यांदा उघडल्यावर काही परवानग्या मागेल. त्या देणे आवश्यक आहे, कारण हा सरकारी ॲप आहे. यानंतर डिस्कवर the features या पर्यायावर क्लिक करून पुढे जायचे. मग "I am ready with my Aadhaar" या ऑप्शनवर क्लिक करा. आता तुमचा बारा अंकी आधार क्रमांक टाकून कंटिन्यूवर क्लिक करा. पुढे टर्म्स अँड कंडिशन्स दिसतील. स्क्रोल करून I अग्रीवर क्लिक करावे आणि पुढे जायचे. यानंतर सिम सिलेक्शन पेज येईल. तुमच्या मोबाईलमध्ये जास्त सिम असतील तर दोन्ही दिसतील. माझ्या मोबाईलमध्ये एकच आहे म्हणून मी सेंडवर क्लिक केले. महत्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्डाशी जोडलेला मोबाईल नंबर नसला तरीही ॲप वापरता येतो. जरी जुना मोबाईल नंबर बंद झाला असेल तरी दुसऱ्या नंबरने लॉग इन करू शकता. त्यासाठी कंटिन्यू विथ दिस नंबरवर क्लिक करावे. आता फेस ऑथेंटिकेशन करावे लागेल. हे यू I D A आयचे नव्याने आणलेले फीचर आहे. चेहरा स्कॅन करून तुम्ही डिजिटल पद्धतीने लॉग इन करू शकता. चेहरा नीट प्रकाशात ठेवावा, सनग्लास किंवा कॅप घातलेली नसावी. चेहरा सर्कलमध्ये ठेवून हिरवा रंग दिसल्यावर दोनदा डोळे मिचकावले की ऑथेंटिकेशन यशस्वी होते. दिवसात तीन प्रयत्न मिळतात. माझे फेस ऑथेंटिकेशन यशस्वी झाल्यावर प्रोसीडवर क्लिक केले. आता सहा अंकी पिन सेट करण्याचा पर्याय दिसेल. हा पिन पुढच्या वेळेस ॲप उघडताना लागणार आहे. पिन सेट करून कॉन्फर्मवर क्लिक केले की आपण ॲपमध्ये लॉग इन होतो. डॅशबोर्डवर तुम्हाला तुमचा क्यू आर कोड दिसेल. आता आधारची प्रत देण्याची गरज नाही. हा क्यू आर स्कॅन करून माहिती शेअर करता येते. नवीन डिझाईनचा आधार कार्डही दिसतो. शेअर I D किंवा क्यू आर मधून आधार शेअर करता येतो. मास्क्ड आधारचा पर्यायही आहे. सेलेक्टिव्ह शेअरमध्ये तुम्ही नाव, चित्र किंवा निवडक माहितीच शेअर करू शकता. खाली सर्व्हिसेस नावाचा विभाग दिसेल. या विभागात दोन ते तीन महिन्यांपासून लोक वाट पाहत असलेली मोठी फीचर्स आता उपलब्ध झाली आहेत. इथे तुम्ही मोबाईल नंबर अपडेट, पत्ता बदल, नाव दुरुस्ती, ईमेल I D update ही कामे घरबसल्या करू शकता. त्यामुळे आधार केंद्रांवर जाण्याची आवश्यकता नाही.
जन्मतारीख अपडेट फीचर लवकरच येणार आहे. मी आता तुम्हाला मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा ते दाखवतो. मोबाईल नंबर अपडेटवर क्लिक करा. ही सेवा वापरण्यासाठी पंच्याहत्तर रुपये ऑनलाईन फी भरावी लागते. जास्तीत जास्त तीस दिवसात अपडेट होते, पण बहुतेक वेळा एक ते दोन दिवसात पूर्ण होते. येथे तुमचा विद्यमान मोबाईल नंबर दिसेल आणि नवीन नंबर टाकण्याचा पर्याय मिळतो. नवीन नंबर टाकून सेंड ओ टी पीवर क्लिक करा. ओ टी पी टाकून व्हेरीफाय करा. नंतर पुन्हा फेस ऑथेंटिकेशन करावे लागते. यामुळे खात्री होते की अपडेट तुम्हीच करत आहात. फेस ऑथेंटिकेशन यशस्वी झाल्यावर पंच्याहत्तर रुपये पेमेंटसाठी कन्फर्म अँड पे वर क्लिक करा. रेझर पे गेटवेद्वारे U P I, debit, credit कार्डने पेमेंट करू शकता. मी गुगल पे वापरले आणि पेमेंट यशस्वी झाले. पेमेंट झाल्यावर मोबाईल नंबर अपडेटची रिक्वेस्ट यशस्वीरित्या नोंदवली जाते आणि एक ॲक्नॉलेजमेंट स्लिप डाउनलोड करता येते. यात एस आर एन नंबरही दिसतो. रिक्वेस्ट थेट सर्व्हरवर जाते. कोणतेही डॉक्युमेंट पाठवण्याची गरज नाही. साधारण दोन ते तीन दिवसात नंबर अपडेट होतो. विलंब झाला तरी तीस दिवसात काम नक्की होते. मोबाईल नंबरशिवाय पत्ता बदल, नाव दुरुस्ती, ईमेल अपडेट या फीचर्स कमिंग सून दिसत आहेत, पण डिसेंबरपर्यंत सर्व सुरू होतील असे सांगितले आहे. आधार सेवा केंद्रातील मोठ्या रांगा यामुळे संपणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद.